श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे महिलांच्या काही चुकांमुळे आपल्या पतीची आणि आपल्या घराची भरभराट होत नाही. काही अशा चुका आहेत की ज्या आपल्या हातून चुकून होतात. जाणून बुजून कोणीही या चुका करत नाही, परंतु चुकून या चुका आपल्या हातून होतात आणि त्याच्यामुळे आपल्या पतीची, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नाही. तर या कोणत्या चुका आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा पण माझा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर आता मेन मुद्द्यावरती येऊया. महिलांच्या काही चुकांमुळे आपल्या पतीला कामामध्ये यश मिळत नाही किंवा भरभराट होत नाही, म्हणजे नक्की काय? तर बघा, पहिल्या काळापासूनच बायको जी असते किंवा पत्नी जी असते ती नवऱ्याला सपोर्ट करत असते. म्हणजे एका यशस्वी पुरुषामागे एका पत्नीचा, एका स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणत असतो. तर पहिल्या काळापासूनच पत्नी जी असते ती पतीला प्रत्येक कामामध्ये सपोर्ट करते. म्हणजे अगदी नवरा ऑफिसला जात असेल किंवा काही व्यवसाय करत असेल तरीसुद्धा पत्नी जी आहे ती सगळं घर व्यवस्थित सांभाळते. आणि त्याचबरोबर हल्लीच्या काळामध्ये तर स्त्रिया खूप गोष्टी ज्या आहेत त्या कमावत असतात किंवा करत असतात. काहींचे व्यवसाय असतात, काही नोकरी करतात. तर अशा पद्धतीने आपल्या घराला थोडाफार हातभार लागावा अशा पद्धतीने स्त्रियासुद्धा कमावत असतात आणि त्यासोबत ते त्यांचं घरसुद्धा सांभाळत असतात. तर या दोनही गोष्टी मॅनेज करणं सोपं नसतं आणि या गोष्टी मॅनेज करता करता बऱ्याच वेळा आपल्या हातून या चुका होत असतात. तर अशा कोणत्या चुका आहे की त्या अगदी छोट्या छोट्या चुका आहेत, परंतु त्या जर आपल्या हातून होत असेल तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच बरकत राहत नाही किंवा कधीच घराची भरभराट होत नाही. तर या चुका आपण बघूयात. सर्वात पहिली चूक आहे किंवा सर्वात पहिला नियम आहे जो आपल्या प्रत्येक स्त्रीला पाळायला हवा, तो म्हणजे संध्याकाळच्या वेळी कधीही कुणाकडून आपण दही उसणं आणू नये किंवा जरी आपण दुकानातून आणत असाल तरीसुद्धा संध्याकाळच्या वेळी आपण दही घरामध्ये आणू नये. म्हणजे तुम्ही विकत घेणार असाल तरीसुद्धा तुम्ही दही संध्याकाळच्या वेळी किंवा आपल्याकडे कधी कधी असं होतं की आपलं दही संपतं किंवा आपल्याला दही लावायचं असतं, अगोदरच्या दिवशी आपल्या लक्षात येतं आणि संध्याकाळच्या वेळीच आपण शेजाऱ्यांकडून थोडंसं विरजण मागायला जातो. तर ही चूक बऱ्याच जणांकडून होते. तुम्ही जर अशा पद्धतीने दही संध्याकाळच्या वेळी घरामध्ये आणत असाल तर आपला शुक्रग्रह कमजोर होतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही. पैसा येतो तसाच जातो. म्हणजे काय तर पैसा आला तरीसुद्धा त्याला खर्च जास्त असतो आणि त्याच्यामुळे पैसा घरामध्ये टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही. हल्लीच्या काळामध्ये तर शेजारून काही घेण्याच्या म्हणजे घेतात असं तर होत नाही, परंतु गावाकडे अजूनही या गोष्टी चालतात की शेजारून काही पाहिजे असेल तर आपण एकमेकींकडून आणतो. परंतु जेव्हा शहरामध्ये राहत असाल आणि तरीसुद्धा तुम्ही दही संध्याकाळच्या वेळी घरामध्ये आणत असाल तर याच्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते, शुक्रग्रह कमजोर होतो आणि आपल्या घरामध्ये नेहमीच पैशांची चणचण भासत राहते. आता बऱ्याच जणींना असं वाटेल की मग संध्याकाळच्या वेळी नाही आणायचं, पण रात्र झाल्यावरती आपण आणू शकतो का? तर अजिबात नाही. संध्याकाळपासून तर रात्र जी आहे तेव्हापर्यंत आपल्याला कधीही कुणाकडून हे दही घ्यायचं नाही आहे किंवा मग आपण कुणाला द्यायचंसुद्धा नाही आहे. हे लक्षात ठेवा. आपल्याला जर एखादी गोष्ट माहीत असेल तर ती इतरांसोबतसुद्धा शेअर करावी, कारण याच्यामुळे त्यांचीसुद्धा प्रगती होते. आता जर कधी तुमच्याकडे कोणी दही मागण्यासाठी आलंच तर तिला हा नियम जो आहे तो तुम्ही सांगू शकता की असं केल्याने आपलं असं होतं, तर त्याच्यापेक्षा मी तुला उद्या सकाळी दही देऊ शकते, असं तुम्ही व्यवस्थितरित्या सांगू शकता. तिचाही फायदा होईल आणि आपलाही फायदा होईल. म्हणजे काय तर दही आपल्याला कुणाला द्यायचं देखील नाही आणि घ्यायचं देखील नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा नियम किंवा दुसरी चूक जी बऱ्याच महिलांकडून होते, तर ती चूक अशी आहे की आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो, स्वयंपाक म्हणजे काय, भाकरी किंवा मग चपाती. आता भाकरी किंवा चपाती बनवण्याचे जे साहित्य असतात त्याच्यामध्ये येतं पोळपाट लाटणं, परात, पुन्हा त्याच्यासाठी आपण पाणी घेण्यासाठी तांब्या, अशा गोष्टी ज्या आहेत, किंवा मग तुमचं पीठ मळण्यासाठीची परात असेल, या ज्या गोष्टी आहेत तर या आपण सिंकमध्ये जास्त वेळ पडू द्यायच्या नाहीत. जेव्हा पण तुमचं स्वयंपाकाचं काम होईल तर लगेचच तुम्ही ही भांडी जी आहे ती घासून टाकायची आहे. शक्यतो घरामध्ये कोणत्याच प्रकारची भांडी जी आहे ती न घासता ठेवू नये, म्हणजे खरकटी भांडी जी आहे ती जास्त वेळ ठेवू नये असं म्हटलं जातं. पण त्यातही एक महत्त्वाची गोष्ट असते, ज्याने आपण पोळपाट लाटणं म्हणजे चपाती बनवतो आणि परात, त्याचबरोबर तवा, या ज्या गोष्टी आहेत या जास्त काळ आपण तशाच ठेवायच्या नाही. यांचा लवकरात लवकर जे आहेत ते घासून ठेवायचे, स्वच्छ ठेवायचे. या गोष्टी नेहमी स्वच्छ असाव्यात म्हणून हा एक नियम आहे. गावाकडे सुद्धा आपण हा नियम जो आहे तो पाळताना बघतो किंवा काही घरांमध्ये हा नियम पाळला जातो. पीठ मळून झालं किंवा मग चपाती बनवून झाली, भाकरी बनवून झाली की लगेच ती भांडी धुवून आणली जातात. आपल्याकडे सिंकमध्ये ही भांडी जी आहे ती जास्त वेळ पडू देऊ नका. याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये जास्तीचा खर्च होऊ शकतो. खर्चाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये येऊ शकतात, म्हणजे काय तर अनावश्यक खर्च जो आहे तो आपल्या हातून होऊ शकतो.
तर हा होता दुसरा नियम. आता बऱ्याच वेळा आपण स्वयंपाक करताना आपल्याला दुसऱ्या दिवशी जास्त त्रास होतो किंवा जास्त लवकर उठावं लागतं, या कारणामुळे आपण अगोदरच्याच दिवशी पीठ मळताना जास्तीचं पीठ एकत्र मळून ठेवतो. म्हणजे ही सवय जी आहे ती बऱ्याच महिलांची आहे की दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं 7लाच स्कूलमध्ये जातात किंवा अगदी आम्हाला 6लाच उठावं लागतं किंवा 5लाच उठून स्वयंपाक बनवावा लागतो किंवा मग मिस्टरांच्या ड्युटीज असतात आणि त्या खूप लवकर असतात किंवा सकाळी कितीही कामं आवरा तरी होत नाहीत. म्हणून काय तर हे 5 मिनिट ज्या पीठ मळण्यासाठी 5 मिनिट लागतात ते पीठ आपण अगोदरच्या दिवशी रात्रीच ते 5 मिनिट वाचवण्यासाठी बनवून ठेवतो. परंतु ही अत्यंत चुकीची सवय आहे. फ्रीजमध्ये पीठ स्टोअर करून ठेवणं किंवा मग मळून ठेवणं ही अत्यंत चुकीची आणि वाईट गोष्ट आहे. कारण हे पीठ जे आहे ते एकतर पिंडासमानसुद्धा मानलं जातं आणि त्याचबरोबर या पिठावरती नकारात्मक ऊर्जा जी आहे ती जास्त निर्माण होत असते. त्याच्यामुळे कधीही आपल्या फ्रीजमध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते मळून ठेवायचं नाही. म्हणजे आता तुमची कितीही घाई असू देत, कितीही गडबड असू देत, परंतु 5 मिनिट लागतात आपल्याला पीठ मळण्यासाठी. 5 ते 10 मिनिटांचं काम असतं, जास्त वेळ लागत नाही. परंतु आपण तेच वाचवण्यासाठी म्हणून कधीतरी पीठ मळून आपल्या फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या पोळ्या बनवतो. जर तुम्ही असं करत असाल तर याच्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी वाईट शक्तींचा वास होणार आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये यशसुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या बघायला गेलं तर आजारपण आपल्या घरामध्ये वाढणार आहे आणि असं आजारपण जर आपल्या घरामध्ये वाढत चाललं तर त्याच्यामुळे सुद्धा आपला पैसा खर्च होणार, डॉक्टरकडे जाणार आणि याच्यामुळे आपल्यावरती गरिबी येणार. म्हणजे काय तर आपल्या नवऱ्याची आणि आपल्या घराची भरभराट होणारच नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की तुम्ही सकाळच्या वेळी मळलेल्या पिठाच्या चपात्या संध्याकाळच्या वेळी करू शकता, परंतु रात्रीच्या वेळी जे पीठ आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी अजिबात वापरू नका. आता सकाळच्या वेळी म्हणजे कसं, हे सुद्धा एक फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते पीठ जे आहे ते थोडंसं काळपट पडतं, त्याच्या चपात्या थोड्याशा वेगळ्या लागतात, हे सुद्धा चुकीचं आहे. पण एक वेळ तुम्ही सकाळच्या पिठाच्या चपात्या संध्याकाळी करू शकता, परंतु संध्याकाळी जे पीठ मळलेलं असतं ते रात्रभर तसंच ठेवून फ्रीजमध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी चपाती बनवणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण याच्यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती त्याच्यावरती बसते आणि त्याचबरोबर ते पिंडासमानसुद्धा मानलं जातं. त्याच्यामुळे प्रत्येकीने ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. 5 मिनिट सकाळी आपण लवकर उठा, परंतु हे पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. याऐवजी तुम्ही भाजीची तयारी करून ठेवू शकता. म्हणजेच काय तर तुम्ही भाजी निवडून वगैरे ठेवू शकता. बाकीची बरीच कामं असतील की जी ती तुम्ही करून ठेवू शकता, परंतु त्याऐवजी हे पीठ मळणं जे आहे अगोदरच्याच रात्री पीठ मळून ठेवणं हे स्किप करत जा. याच्यामुळे प्रत्येकाचा नक्कीच फायदा होईल. तर हा होता आपला तिसरा नियम. आता चौथा जो नियम आहे तो सुद्धा स्वयंपाकासंबंधीच आहे आणि पती पत्नीच्या रिलेशन संबंधी सुद्धा आहे.
आता जेव्हा पत्नी घरी असते किंवा मग पत्नीसुद्धा ऑफिसला जात असेल तरीसुद्धा पती जेव्हा ऑफिसला जातो किंवा पती पत्नी घरातील कोणतीही व्यक्ती तुम्ही घेऊ शकता की जी व्यक्ती बाहेर जाते तर अशा वेळी सकाळी उठल्यानंतर कोणत्याही घरातील व्यक्तीला काहीतरी खाल्ल्याशिवाय आपल्याला बाहेर जाऊ द्यायचं नाही. म्हणजे एक चपाती किंवा दुसरं काही तुम्ही फळं म्हणा किंवा मग नाश्त्यासाठी काही बनवून किंवा मग आपण जी सकाळी टिफिनसाठी भाजीपोळी बनवतो तर ती का होईना, परंतु आपण काहीतरी गोष्ट खाऊन जी आहे ती घरातून एखाद्या व्यक्तीला पाठवायचं आहे. कधीही आपल्या घरातील व्यक्ती उपाशी पोटी बाहेर जाता कामा नये. कारण काय की जेव्हा आपण अशा पद्धतीने तुम्ही बाहेर जाता किंवा घरातील तुमचे पती ऑफिसच्या कामासाठी जाता आणि त्यांचा जेवणाचा जो वेळ आहे तो 12, 1, 2 अशा पद्धतीने असतो, तर तेवढा जो वेळ असतो तोपर्यंत त्या व्यक्तीचं मन जे आहे ते तिथे लागत नाही. याला कारण काय की एकदा पोटामध्ये भर असली की मग आपल्याकडून सगळी कामं होतात की आपल्याला काय करायचं आहे काय करायचं नाही, त्या सगळ्या गोष्टी कोणतीही व्यक्ती असो, मग ती स्त्री असो पुरुष असो, ती या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या हँडल करू शकते जेव्हा आपल्या पोटामध्ये भर असेल, पोटामध्ये काहीतरी आपण खाल्लेलं असेल. परंतु जेव्हा एखादी व्यक्ती उपाशी जाते तर तिचं त्या कामामध्ये मन नाही लागत. मग यामुळे काय होतं की काम पण व्यवस्थित होत नाही. मग जॉबमध्ये असाल किंवा व्यवसायामध्ये असाल, परंतु आपण जर व्यवस्थित काम करत असाल तर त्याचा मोबदलासुद्धा आपल्याला चांगला मिळतो. आणि या कारणामुळे काय तर आपण कधीही आपल्या घरातल्या पुरुषाला किंवा मग जी व्यक्ती नोकरी करते किंवा स्वतःचा बिझनेस वगैरे करते तर अशा कोणत्याही व्यक्तीला किंवा घरातून बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला आपण उपाशी घरातून बाहेर पाठवायचं नाही, काहीतरी थोडं का होईना खाऊन पाठवायचं. त्याचबरोबर स्त्रिया घरी राहत असल्या तरी त्यांच्या मागे पण काम काही कमी नसतं आणि हे काम करत असताना स्वतःने स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला सकाळी लवकर म्हणजे त्यांना तुम्ही जसं नाश्ता देता त्याच्यानंतर तुमच्या चपात्या भाजी वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्हीसुद्धा थोडासा नाश्ता जो आहे तो खाऊन घ्या. किमान जास्त नाही एक चपाती का होईना, परंतु आपणसुद्धा खाऊन घ्यायची. याचं कारण काय की आपण जर या गोष्टीमुळे आजारी पडलो तर त्याच्यामुळे आपल्यावरतीच सर्व घराची जबाबदारी असते. खरं तर एक स्त्री जर आजारी असेल किंवा एक स्त्री जर व्यवस्थित नसेल तर अशा वेळी काय होतं की संपूर्ण कुटुंबाचे खाण्यापिण्याचे हाल होऊन जातात. तर असं होता कामा नये. आपण नेहमी चांगलं राहावं की जेणेकरून आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आपल्यावरती आहे आणि ही काळजी आपल्याला असायला हवी. आणि याच्यामुळे काय करायचं आपण की आपण स्वतः देखील काहीतरी खाऊन घ्यायचं की ज्याच्यामुळे आपल्या घराची प्रगती होत राहील. आता मग तुम्ही म्हणाल की खाण्यामध्ये काय प्रगती होणार आहे, परंतु आपलं जे आरोग्य आहे तीच सगळ्यात मोठी आपली गोष्ट, चांगली गोष्ट आहे की जी आपल्याकडून जर आपण चांगली ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपला ना डॉक्टरकडे खर्च होणार आहे ना आपल्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा सगळ्या व्यवस्थित होत राहतील. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जर तुम्ही वागत असाल किंवा या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर तुमच्या कुटुंबाची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याचबरोबर जेव्हा पती ऑफिसला जातात तर अशा वेळी पत्नीने काहीतरी गोष्टींवरून वादविवाद करू नयेत. आता जर असे काही वादविवाद झाले तर त्याचासुद्धा खूप वाईट परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती होतो. त्याच्यामुळे दोघांचंही मन कामात लागत नाही. याच्यामुळे आपल्याला वादविवाद न करता आपल्या पतीला ऑफिसला जाऊ द्यायचं आहे. भलेही तुम्हाला काही बोलायचं असेल तर आल्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बोलू शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर जाता, जर तुम्हाला काही खाऊन जाण्याची इच्छा नसेल किंवा तुम्ही काही खाऊन जाणार नसाल तर अशा वेळी दही, साखर किंवा मग गूळ तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या खाऊन जाऊ शकता. कारण या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या शुक्रग्रह मजबूत बनवतात. असं म्हटलं जातं की कोणत्याही चांगल्या कामाला बाहेर निघाल्यानंतर एकदा तोंडामध्ये गूळ टाकून निघावं. तुम्ही जर गूळ खाऊन जात असाल तर अशा वेळी आपली सर्व कामं जी आहेत ती व्यवस्थितरित्या होत असतात. म्हणजे कोणतंही चांगलं काम करण्यासाठी, जसं की घर बघण्यासाठी, गाडी बघण्यासाठी, मुलगी बघण्यासाठी किंवा इतरही परीक्षेसाठी जात असाल, जेव्हा तुम्ही अशा गोष्टी खाऊन जातात ज्या गोड असतात किंवा मग ज्या गोष्टी शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, तर त्याच्यामुळे आपण जे बोलतो ते सुद्धा बोलणं प्रभावी ठरत असतं किंवा मग गोड ठरतं आणि त्याच्यामुळे आपली कामं जी आहेत तीसुद्धा पटपट होतात. त्याचबरोबर शुक्रग्रहसुद्धा आपला प्रबळ होत असतो. त्याचबरोबर पुढचा नियम आहे जो स्वयंपाकघरातलाच आहे, तो म्हणजे जेव्हा आपला स्वयंपाक होतो किंवा आपण सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारच्या वेळी नाश्ता असेल किंवा मग साधं दूध जरी गरम केलं तरीसुद्धा हा नियम प्रत्येक महिलेला, प्रत्येक गृहिणीला लक्षात ठेवायचा आहे. तर बऱ्याचदा काय होतं की आपण स्वयंपाक बनवत असतो, एका बाजूला आपली भाजी शिजत असते, एका बाजूला चपाती बनत असते. आता ही भाजी शिजून झाल्यानंतर आपण ती खाली तर ठेवावी की नाही ठेवावी, परंतु आपण काय करतो की ती भाजी जी आहे ती तशीच आपण गॅसवर ठेवत असतो. परंतु जेव्हा कधी तुमच्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे काही बनवून होईल तर तेव्हा आपण त्या गोष्टी ज्या आहेत त्या उतरून ठेवायच्या असतात आणि बाजूला ठेवून द्यायच्या असतात. म्हणजे काय तर गॅसवरती किंवा चुलीवरती, सध्या चूल तर कोणी वापरत नाही, तरीसुद्धा गावाकडे जर तुम्ही असाल, वापरत असाल तर गॅसवरती किंवा चुलीवरती तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कधीही ठेवायच्या नाही. मग तुमची शेगडी असेल तर तिच्यावरती सुद्धा नाही. याला कारण काय तर आपण गॅस जो आहे किंवा अग्नी जो आहे किंवा आपलं किचन जे आहे त्याला लक्ष्मी समान मानत असतो. अन्नपूर्णा मातेचा तिथे वास असतो आणि अशा वेळी आपण ज्याच्यावरती गॅसवरती ज्या गॅसवरती अन्न शिजवतो तर अशा गॅसला आपण लक्ष्मी मानतो आणि त्याच्यामुळे लक्ष्मी स्वरूप जो गॅस आहे त्याच्यावरती आपण असा भार ठेवू नये असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे संध्याकाळीसुद्धा लक्षात ठेवत जा, भांडे घासून झाली तरीसुद्धा आपण कधी दूध गरम केलं किंवा काही पातेल्यामध्ये गरम केलं तर अशा वेळी या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला उतरून स्टँडवरती ठेवा किंवा मग दुसरीकडे जिथे मोकळी जागा असेल तिथे ठेवा. परंतु आपला गॅस जो आहे तो आपल्याला पूर्ण रिकामा करायचा आहे. म्हणजे काय तर तिथे कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला गॅसच्या वरती म्हणजे शेगडीच्या वरती ठेवायच्या नाही आहेत.
आता पुढचा जो नियम आहे तो आहे स्वयंपाकाबद्दलचाच आहे किंवा जेवणाबद्दलचा आहे. तर या नियमामध्ये तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाढता किंवा स्वतःला जरी ताट वाढून घेता किंवा मग देवासाठी आपण ताट वाढतो, ताट बनवतो, तर अशा ताटामध्ये आपण कधीही 3च्या संख्येने पोळ्या, चपात्या किंवा मग भाकरी ठेवायच्या नाहीत. असं म्हटलं जातं की 3 अंक जो आहे म्हणजे अंकशास्त्रानुसार 3 हा आकडा जो आहे तो स्वयंपाकघरासाठी चांगला नाही. त्याच्यामुळे आपण कधीही 3च्या संख्येने कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या करू नये. म्हणजे तुम्ही जर भाकरी बनवत असाल किंवा चपाती बनवत असाल तरीसुद्धा त्या 3 बनवायच्या नाही. एकतर तुम्ही 4 बनवा किंवा 2 बनवा. त्याचबरोबर चपाती वाढत असताना किंवा भाकरी वाढत असताना ती व्यवस्थित अशी चतकोर चतकोर अशा पद्धतीने आपल्याला मोडून द्यायची आहे. आणि पुरी असेल तर पुरीसुद्धा तुम्ही कधीही 3च्या संख्येने वाढू नये. आता पुरी जी आहे तिला मोडून देण्याची गरज नाही, परंतु चपाती आणि भाकरी ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या डिरेक्टली तशाच ताटामध्ये कुणाच्या वाढायच्या नाही, तर ह्या चतकोर चतकोर करून ज्या पद्धतीने आपण नेहमी वाढतो त्या पद्धतीने व्यवस्थित अशा ताटामध्ये वाढायच्या आहेत. त्याचबरोबर पुढचा नियम आहे मिठासंबंधी. आता बऱ्याच वेळा स्वयंपाक आपल्याकडून कमी मिठाचा बनतो किंवा अळणी बनतो, अशा वेळी मिठाची आवश्यकता पडते. तुम्हाला साधारणतः अंदाज येतो की आजच्या दिवशी आपली भाजी जी आहे ती थोडीशी आळणी झालीच असेल, असं जेव्हा वाटतं त्या दिवशी जेवायला वाढताना अगोदरच ताटामध्ये एकतर मीठ टाकून द्या, नाहीतर मग असं नसेल तर तुम्ही एक छोटीशी बरणी जी आहे ती मिठासाठी घेऊ शकता. अगदी छोटीशी, ज्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हल्लीच्या काळामध्ये मिळतात, तर अशा बरण्या ज्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. परंतु मोठी आपली जी मिठाची बरणी आपण जी वापरतो तर तिच्यातून आपण असं ताटामध्ये मीठ जे आहे ते द्यायचं नाही किंवा हातावरती सुद्धा कुणाच्या कधीही मीठ द्यायचं नसतं. म्हणजे कोणत्याही सिच्युएशनला तुम्ही हातामध्ये मीठ देऊ नका. तुम्हाला जर मीठ कुणाला द्यायचं असेल तर तुम्ही छोट्या बरणी थ्रू देऊ शकता, परंतु ताटामध्ये एकदा वाढल्यानंतर असं एखाद्या व्यक्तीच्या ताटामध्ये वरून मीठ टाकणं किंवा मग एखाद्या व्यक्तीला नंतर मीठ देणं हे चुकीचं आहे. तुम्ही ते एखाद्या बरणीमध्ये ठेवू शकता छोट्याशा, की जेव्हा जेवताना आपल्याला ते मीठ वापरता येईल, किंवा मग एखाद्या वाटीमध्ये तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतरचा पुढचा नियम जो आहे तो सुद्धा स्वयंपाकघरासंबंधी आहे. स्वयंपाकघरामध्ये जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो लगेच बऱ्याच जणींना घाई होते की मी कधी आवरून रिकामी होईल, परंतु जेव्हा तुमचा स्वयंपाक होतो आणि अशा वेळी तुम्हाला जेव्हा गरम गरम आपला तवा असेल किंवा गरम आपली शेगडी जी असेल तर अशा गोष्टींवरती गरम गरम लगेचच पाणी ओतू नका किंवा धुवायला घेऊ नका. याच्यामुळे आपल्या स्वतःलासुद्धा इजा होते आणि गरम वस्तूंवरती जेव्हा आपण पाणी ओततो तर त्याच्यामुळे एक निगेटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. जो आवाज येतो तो निगेटिव्ह एनर्जी निर्माण करतो आणि या कारणामुळे आपण लगेचच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या धुवायला घ्यायच्या नाही, म्हणजे थोड्याशा थंड होऊन द्यायच्या आणि त्याच्यानंतरच आपण आपला गॅस ओटा असेल किंवा गॅस असेल किंवा तवा असेल तर या गोष्टी साफ करायच्या आहेत.
त्याच्यानंतर पुढचा नियम जो आहे तो आहे कढई आणि तव्यासंबंधी. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपली कढई खराब होते किंवा तवा खराब होतो आणि तो आपल्याला वापरता येणार नाही किंवा मग आपण वापरू शकणार नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो की हे कुणाला तरी देतो. तर अशी चूक अजिबात करायची नाही. तवा आणि कढई आपल्या घरातील स्वयंपाकघरातील जी तवा आणि कढई जी आहे ती आपल्याला स्वतःला वापरायची नसेल तर तुम्ही दुकानामध्ये जा, ती तिथे द्या आणि तिच्या मोडीमध्ये पैसे घ्या किंवा मग दुसरी एखादी नवीन वस्तू घ्या. परंतु तवा आणि कढई या दोन गोष्टी ज्या आहेत त्या कधीही कुणाला द्यायच्या नाही. कारण असं म्हटलं जातं की या दोन गोष्टी जर आपण देत असाल तर याच्यामुळे आपलं भाग्यसुद्धा त्याच्यासोबत निघून जातं. त्याचबरोबर तवा आणि कढई अशा पद्धतीने ठेवाव्या की जी येणारी व्यक्ती आहे तिला पटकन त्या गोष्टी दिसणार नाही. त्याचबरोबर तवा आणि कढई या दोनही गोष्टी कधीही स्वयंपाकघरामध्ये पालथ्या घालून किंवा उलट्या करून ठेवू नये, नेहमी त्या सरळ ठेवाव्यात. म्हणजे आता भांडे धुताना सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा होतं की आपण भांडे जे आहेत ती पालथी घालतो, त्याच्यामुळे आपलं कढई असेल तर त्यातलं किंवा तव्यामधलं सगळं पाणी जे आहे ते सुकून जाईल. परंतु वास्तुशास्त्रानुसार तवा आणि कढई या दोन गोष्टी भरपूर महत्त्वाच्या मानल्या जातात आणि या गोष्टी कधीही उलट्या ठेवायच्या नसतात किंवा कधीही इतरांना त्या द्यायच्या नसतात. याच्यामुळे आपलं भाग्यसुद्धा दुसऱ्या व्यक्तीकडे जातं आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा चणचण निर्माण होते, आर्थिक परिस्थिती आपली खालावते किंवा मग आपला नको तिथे पैसा जातो आणि त्याच्यामुळे आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बळ होत चालतो. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे तो आहे झाडू संबंधी. तर झाडू जो आहे तो कधीही बाहेरून येणाऱ्या व्यक्तीच्या दृष्टीस लगेच पडता कामा नये किंवा दृष्टीस पडताच कामा नये. आणि त्याचबरोबर ज्याने आपण फरशी पुसतो तो पोछा किंवा मग कपडा तो सुद्धा कधीही कुणाला दिसता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे काय तर या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपण कुठेतरी अगदी लपून ठेवतो अशाच पद्धतीने ठेवल्या तरीसुद्धा चालेल, परंतु या दोन गोष्टी ज्या आहेत त्या बाहेरच्या येणाऱ्या व्यक्तीला लगेचच दिसता कामा नये. त्याचबरोबर महत्त्वाचा नियम झाडू संबंधीच आहे. संध्याकाळच्या वेळी तुमच्या घरामध्ये कितीही घाण झालेली असू द्या, कितीही ते खराब झालेलं असू द्या, तुम्ही झाडू मारू शकता, परंतु त्यातला कचरा जो आहे तो आपण बाहेर काढू नये. त्याचबरोबर पोछासुद्धा कधी संध्याकाळच्या वेळी मारू नये. म्हणजे काय, काही जण म्हणतील की जाऊ दे, झाडू मारणं चांगलं नसतं असं म्हणतात संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी येते, तर झाडू मारणं आणि पोछा लावणं या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या सेमच प्रकारच्या आहेत. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला संध्याकाळच्या वेळी चुकूनही करायच्या नाही. जर आपण अशा पद्धतीने या गोष्टी करत असाल तर याचा वाईट परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती आणि कुटुंबाच्या प्रगतीवरती होत असतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्याकडे जर वेळ नसेल राहत तर तुम्ही सकाळी उठून उठल्या उठल्या झाडू मारला, फरशी पुसली तरीसुद्धा चालतं, परंतु संध्याकाळी झोपण्याच्या वेळी किंवा मग संध्याकाळी आपलं घर खूप खराब झालेलं आहे आणि संध्याकाळच्या वेळीच आपण ते जर साफसफाई करून झोपलो तर सकाळी उठल्यानंतर सर्व आपलं फ्रेश असतं. परंतु असं करायचं नाही. तुम्ही भांडी जी आहे ती कधीही खरकटी ठेवू नका रात्रीची, पण आपलं घर जे आहे ते कधीही आपल्याला असं खूप स्वच्छ झाडून ठेवायचं नाही किंवा मग खूप जास्त जे आहे आपण बऱ्याच जणींना सवय असते की थोडा कचरा झाला की लगेच झाडून काढायचं. ही सवय चांगली आहे, परंतु ही सवय जी आहे ती रात्रीच्या वेळी घातक ठरते. अशी सवय रात्रीच्या वेळी आपण ठेवायची नाही. म्हणजे काय तर रात्री तुम्ही पूर्ण घर जे आहे ते अगदी चकाचक करून झोपायचं नाही किंवा मग त्यातला कचरा अगदी बाहेर ठेवून यायचा, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं नाही. सकाळी उठल्यानंतर तुम्ही एका साईडला हा कचरा जो आहे तो जमा करून ठेवा. सकाळी उठल्यानंतर तुम्ही हा कचरा जो आहे तो नक्कीच कचरापेटीत टाकू शकता, डस्टबिनमध्ये टाकू शकता, परंतु संध्याकाळीच कचरा बिचरा सगळा उचलून आपण आपलं घर जे आहे ते इतकं स्वच्छ करायचं नाही. याच्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता क्रोधित होते, लक्ष्मी मातेचे चांगले आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही आणि लक्ष्मी म्हणजे काय तर पैसा आपल्या घरामध्ये कधीच टिकत नाही आणि याच्यामुळे आपल्या पतीची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बरेच सारे नियम जे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. या नियमांचं प्रत्येक स्त्रीने पालन करावं अशी माझी तरी इच्छा आहे. तुम्हाला हे नियम जर आवडले असतील तर इतरांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.